नमस्कार, पाहू शकता आज सत्तावीस बारा वीसशे चोवीस आज पुसेगाव केसरी मैदानाची रेष रेस शर्यत आहे आणि इथे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली पाहू शकता दूरपर्यंत. आणि त्यानिमित्तानं खिल्लार जनावरांचा बाजार पण भरलेला आहे, ते तो पण आपण पाहणार आहोत. पाहू शकता पुसेगाव केसरीची रणधुमाळी चालू आहे घाटाकड.
एकोणपन्नास वळवा, एक नंबर दोन नंबर आहे का कोण?
रेस फेरे मागे फेरे सुटतायत.
तिकडे सात नंबर आठ नंबर दहा नंबर चला वळवा गाड्या पटकीना.
नाही म्हटलं तरी दोन हजाराच्या आसपास तरी बैल आले असतील पुसेगाव केसरीसाठी. भरपूर बैल आलेले आहेत. आपण पाहू दिवसभर रेस. पाहू शकता यात्रेनिमित्त खिल्लार जनावरांचा बाजार पण भरलेला आहे. बऱ्याच प्रमाणात जनावरे पण आलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.